नवी मुंबईतील वाशीत भिंत खचून अनेक गाड्यांचं नुकसान झालंय. vashi प्लाझाची भिंत खचली आहे. नवी मुंबईत सकाळपासून जोरदार पाऊस सुरू आहे. नवी मुंबईतील वाशीमध्ये भिंत खचून त्या ठिकाणी अनेक गाड्यांचं नुकसान झालेलं आहे. आज सकाळपासूनच नवी मुंबईमध्ये मुसळधार असा पाऊस सुरू आहे. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपल्या प्रतिनिधी शिल्पा नरवडे आपल्यासोबत जोडले. शिल्पा, आपण पाहतोय नवी मुंबईतील वाशीमध्ये भिंत खचली आणि त्यामुळे अनेक गाड्यांचं नुकसान सुद्धा झालंय. काय ताजे अपडेट आहेत सध्या?
करण, आपण जर पाहिलं तर आज सकाळपासूनच पावसाची संततधार ही navi mumbai शहरामध्ये देखील सुरू आहे आणि अधूनमधून जोरदार देखील पावसाच्या सरी बरसत आहेत. navi mumbai शहरातील vashi sector 17 मध्ये vashi प्लाझाची जी भिंत आहे ती खचून खाली पडलेली आहे आणि अनेक वाहनांचे या भिंतीमध्ये नुकसान झालेलं पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे फोर व्हीलर, टू व्हीलर देखील या भिंतीच्या जो भाग खचलेला आहे त्या भागाच्या खाली गुंतलेले पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात गाड्यांचं नुकसान झालेलं पाहायला मिळत आहे. navi mumbai शहरामध्ये सकाळपासून पाऊस सुरू असल्यामुळे ही जी भिंत आहे ती खचलेली आहे आणि विशेष म्हणजे ही जी भिंत खचलेली आहे त्यामध्ये गाड्यांचंच मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं पाहायला मिळतंय. मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी किंवा कोणी जखमी झाल्याची माहिती अद्याप तरी मिळालेली नाही. करण,
नक्कीच शिल्पा, आपण खरं तर पाहतोय की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गाड्यांचं नुकसान झालं. त्या संदर्भात काय आकडेवारी समोर आलं का? कितपत आर्थिक नुकसान यामध्ये झालंय?
करण, आपण जर पाहिलं तर vashi sector 17 येथील vashi प्लाझाची जी भिंत आहे त्या भिंतीच्या बाजूला अनेक वाहनं ही पार्किंग केली जातात. मात्र अद्याप आकडा जरी समोर आला नसला तरी मोठ्या प्रमाणात गाड्यांचं नुकसान झालेलं पाहायला मिळत आहे. कारण अनेक vashi plaza sector 17च्या आजूबाजूला जे रहिवासी राहतात किंवा जे नागरिक असतात ते ह्या भिंतीच्या बाजूला रस्त्यावर अनेक वाहनं पार्किंग करत असतात आणि या पार्किंगमध्ये टू व्हीलर आणि फोर व्हीलर मोठ्या प्रमाणात असल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. करण,
अगदी शिल्पा, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी. तर भिंत खचून अनेक गाड्यांचं नुकसान झालेलं आहे. नवी मुंबईमध्ये सकाळीपासूनच मुसळधार पाऊस आहे. नवी मुंबईच्या vashi प्लाझाची भिंत खचलेली आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात गाड्यांचं नुकसान झालं आहे.